नमस्कार मंडळी, Walk With Vaishali चॅनलवर आज आपण बनवणार आहोत प्रसादाचा केळी घातलेला शिरा. हा शिरा मी एक वाटी या प्रमाणाने बनवला आहे. जर तुम्हाला सत्यनारायणाच्या प्रसादासाठी हा शिरा बनवायचा असेल तर तुम्ही सव्वा वाटी या प्रमाणाने किंवा सव्वा पेला या प्रमाणाने हा शिरा बनवा आणि यामध्ये तळलेल्या मनुका देखील नक्की घाला. मी सर्व ड्रायफ्रूट तळून घातले आहेत, फक्त मनुका घातल्या नाहीत, परंतु सत्यनारायणाच्या प्रसादासाठी तुम्ही नक्की यामध्ये मनुका देखील तळून घाला. तर चला आता आपण बनवूया सत्यनारायणाचा केळी घातलेला शिरा, जो सर्वांना नक्की आवडेल. यासाठी सर्वप्रथम एक वाटीभर मी तूप घेतले आहे. हे शुद्ध तूप घट्ट आहे. गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये एक वाटी तूप मी घेतले आहे आणि तूप गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये ड्रायफ्रूट तळून घ्यायचे आहेत. मी काजू आणि बदाम सोनेरी रंगावर तळून घेतले आहेत. तुम्ही यामध्ये आवडत असेल तर मनुका देखील नक्की तळून घ्या. सोनेरी रंगावर तळलेले ड्रायफ्रूट्स आपण काढून घेतले आहेत आणि या गरम तुपामध्ये एक वाटीभर बारीक रवा आता आपल्याला घालायचा आहे. प्रसादाचा शिरा मी नेहमी बारीक रव्यामध्येच बनवते आणि तुपामध्ये तो छान हलवत हलवत असा फुलवून घेते. हा रवा पूर्णपणे हलवून आपल्याला छानपैकी तुपात फुलवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे हा आपण व्यवस्थित तुपामध्ये भाजून घ्यायचा आहे. जेव्हा रव्याचा रंग हा थोडा बदलतो आणि कच्चेपणा जातो, यानंतर आपण या रव्यामध्ये एक केळ बारीक काप करून यामध्ये घालणार आहोत. यामुळे प्रसादाच्या शिऱ्याला छान चव येते. अशा प्रकारे एक केळ काप करून आपण रव्यामध्ये घातले आहे. यानंतर केळ आणि रवा व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचा आहे. रव्याचा रंग व्यवस्थित गोल्डन होईपर्यंत आपल्याला हे मिश्रण असे तुपामध्ये छान भाजून घ्यायचे आहे. साईडनी तूप सुटेपर्यंत आपल्याला हा रवा भाजायचा आहे. पूर्ण गोल्डन झाल्यानंतर छान रंग आल्यानंतर आपण आता यामध्ये दूध घालणार आहोत. या रव्यामध्ये आता मी एक वाटी भरून दूध घालत आहे. हे गरम दूध आहे आणि थोडे अजून पाव वाटी देखील दूध मी यामध्ये घालणार आहे. हे अगदी योग्य प्रमाण आहे. दूध रव्यामध्ये छान प्रकारे मिसळून घेतल्यानंतर मग आपण यामध्ये साखर घालणार आहोत. ज्या वाटीने आपण रवा मोजला त्याच वाटीने एक वाटी आपण यामध्ये साखर घालणार आहोत आणि साखर पूर्णपणे रव्यामध्ये मोडून घेणार आहोत. जर गरज वाटली तर आपण एक दुधाचा शिपका यावर मारू शकतो. येथे मला याची गरज पडली नाही आणि सतत हलवत राहून मी ही साखर पूर्णपणे शिऱ्यामध्ये मिक्स केली आहे.
केळ घातलेले असल्यामुळे हळूहळू हलवल्यानंतर साखर पूर्णपणे शिऱ्यामध्ये विरघळली जाते. आणि यानंतर आपण दोन विलायची यामध्ये बारीक करून घातल्या आहेत. मला विलायची दाताखाली आलेली आवडते, त्यामुळे मी थोडी ओबडधोबड बारीक करून मग विलायची घालते. आणि यानंतर आपण तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स देखील शिऱ्यामध्ये घालून घेणार आहोत. विलायची आणि ड्रायफ्रूट्स हे सर्व आपल्याला शिऱ्यात व्यवस्थित मिसळून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर आपण झाकण ठेवून चार ते पाच मिनिटांसाठी शिऱ्याला वाफ आणणार आहोत. हे बघा, आपला पूर्णपणे असा खुलून आलेला गोल्डन रंगाचा केळी घातलेला शिरा प्रसादाचा तयार झाला आहे. तो चवीला देखील खूप छान लागतो आणि देवबाप्पाला पण नक्कीच आवडेल. आहाहा, इतका छान रंग आला आहे आणि खूप छान सुगंध घरभर पसरला आहे. तुम्ही देखील हा शिरा नक्कीच करून बघा. आता श्रावण देखील जवळ आलेला आहे आणि तुम्हाला सत्यनारायणासाठी किंवा प्रसादासाठी हा शिरा नक्कीच बनवता येईल.